नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
मित्रांनो, महानगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि अशात नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 31 मधून शिवसेना शिंदे गट, अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेना अशी युती आणि या युतीचे भक्कम उमेदवार, अर्थातच त्या त्या उमेदवारांची आज रोड शो सुरू आहे. डॉक्टर अविनाश शिंदे, सौ अर्चना रवींद्र गाबने, सौ संगीता अमोल जाधव आणि श्री सुदाम शंकर ढेमसे असे या चारही उमेदवार एकत्र मिळून आज रोड शो करत आहेत. त्या संदर्भात काही कार्यकर्ते आपल्याशी जुळलेले आहेत, त्या कार्यकर्त्यांशी आपण सहज चर्चा करूया. दादा, काय नाव तुमचं?
बंटी धोंडे.
बरं, तुम्हाला काय वाटते, हा जो रोड शो सुरू आहे, काय सांगाल?
सकाळपासून जेव्हा आम्ही तयारी करत होतो, विरोधकांना तेव्हापासून धक्का बसलेला होता.
बरं.
आपण हे चार उमेदवार जेव्हा सकाळी रोड शोला निघाले, विरोधकांनी पण त्यांचं पण रॅली शो आहे 10-11 वाजता, त्यांना पण असा धक्का बसलाय का आपण रॅली काढावी की नाही. त्यामध्ये आपले अविनाशजी शिंदे झाले, अर्चनाताई कामणे झाल्या, संगीताताई जाधव झाले आणि आपले सुद्धा अण्णा ढेमसे झाले. त्यांचा प्रचंड जोर आपले राणेनगर ते पाथर्डी, पाथर्डी ते दाडेगाव असा हा संपूर्ण परिसर आहे. या परिसरातून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला निकाल आहे, 16 तारखेला आपलाच विजय गुलाल उधळणार आहे.
बरं, समजा चारही उमेदवार प्रभाग क्रमांक 31 मधून विजयी झाले तर तुमचा म्हणजे असा जोश काय राहील नेमकं? तुम्ही काय असा उत्साह कसा साजरा कराल?
विरोधकांना त्याच वेळेस कळेल.
दादा, काय ना तुमचं?
चंद्रकांत सावंत.
काय सांगाल?
खरं तर ज्या घडामोडी घडल्या महाराष्ट्रात, त्या घडामोडीनंतर जे काही नाशिकमध्ये वातावरण झालं आहे, नाशिक जिल्ह्यातलं वातावरण, नाशिक महानगरपालिका आणि नाशिकमधल्या महानगरपालिकेतला जो 31 नंबर प्रभाग आहे, त्या प्रभागातले जे उमेदवार आहेत, शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अविनाश शिंदे, अर्चनाताई गामणे, संगीताताई जाधव, सुदाम ढेमसे या तीन चारही उमेदवारांचं वातावरण अगदी म्हणजे उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या अगोदरच झालेलं होतं आणि ते कायम राहील. तसाच जोश कायम आहे मतदारांमध्ये, तोच चर्चा आहे आणि ते 100% विजय गुलाल घेऊनच बाहेर पडतील.
दादा.